नमस्कार मित्रांनो, शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांना धमकी देणारा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. काय आहे हा व्हिडिओ, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. धमकी देणारा हितेश धेंडे या तरुणावर गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसैनिक श्रीनगर पोलीस स्थानकाबाहेर मोठ्या प्रमाणे जमा झाले आहेत. त्यानंतर शिवसेनेचे पदाधिकारी फर्यादा दिली आहेत, त्यावरून त्यांच्यावर श्रीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस त्या तरुणाचा शोध घेत आहेत. शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देण्यात आली आहे. एका 24 वर्षीय तरुणाने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्या संदर्भातील पोस्ट त्याने सोशल मीडिया अकाउंटवर केली आहे. त्यानंतर शिवसेना पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. त्यांनी त्या तरुणावर गुन्हा दाखल करून अटक करण्याचे मागणीसाठी पोलीस ठाणे गाठले. अखेर पोलिसांनी त्या तरुणांवर गुन्हा दाखल केला आहे. इंस्टाग्रामवरती टाकली पोस्ट, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्या तरुणाचे नाव हितेश प्रभाकर धेंडे, वय 24 आहे. तो ठाण्यातील श्रीनगर वारलीपाडा या भागात राहतो. त्याने एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देणारी पोस्ट इंस्टाग्रामवरती टाकली. त्या संदर्भात व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या संदर्भात बोलताना ठाण्यातील शिवसेना पदाधिकारी म्हणाले की धेंडे यांना एकनाथ शिंदे साहेबांना जीवे मारण्याची धमकी दिली, शिव्यागाळ करणारे पोस्ट टाकले, रात्री त्याचा घरावर गोळीबार करणार अशी पोस्ट त्याने इंस्टाग्रामवर केली होती. हितेश धेंडे या तरुणांवर गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसैनिक श्रीनगर पोलीस स्थानकाबाहेर मोठ्या संख्येने जमा झाले. त्यानंतर शिवसेनेचे पदाधिकारी फर्यादा दिली आहेत, त्यावरून त्यांच्यावर श्रीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस त्या तरुणाचा शोध घेत आहेत. या संदर्भात बोलताना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सांगितले की एकनाथ शिंदे साहेबांना धमकी देणारी पोस्ट त्या तरुणाने का केली, कशासाठी केली, त्याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. तो विकृत प्रकृतीचा आहे असंही सांगितलं जात आहे. त्याच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. आता आमचे कार्यकर्ते त्याचा शोध घेण्यासाठी फिरत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.